नमस्कार आपण आहात सांगोला शहरात महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा व क्रांती भवनासाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा दीपकांची अजितदादाकडे आग्रही मागणी अजितदादांचा सकारात्मक प्रतिसाद स्त्री शिक्षणाच्या जनक थोर समाजसेविका आणि देशातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि थोर समाज सुधारक बहुजनांची पोरं शिकली पाहिजे हे स्वप्न प्रत्यक्षात साकार करणारे शिक्षण महर्षी जातीय निर्मूलनासाठी आयुष्यभर जटणारे महात्मा ज्योतिबा फुले या दोघांचा सांगोला शहरातील मध्यवर्ती ठिकाणी पूर्णाकृती पुतळा उभा करण्यासाठी आणि क्रांतीज्योती भवनासाठी महाराष्ट्र सरकारने दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी आग्रही मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केले आहे सांगोला शहर आणि तालुक्यात थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले व थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिकारी व सत्यशोधक विचारावर प्रेम करणारा मोठा समुदाय आहे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी फुले दाम्पत्याचा पूर्णाकृती दोघांच्या नावे क्रांती ज्योती भवन निर्माण होवं ही या समुदायाची अनेक वर्षाच्या आग्रही मागणी आहे याच मागणी दखल घेत माझे आमदार दीपक साळुंके पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांची भेट घेतली आणि सांगोला शहर आणि तालुक्यातील जनतेच्या अत्यंत जिवाळ्याच्या आणि अस्मितेच्या विषयावर मार्ग काढण्यासाठी विनंती केली सांगोला तालुक्यातील के जनतेच्या भावनेचा आदर करून राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकरात लवकर सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे भव्य स्मारक आणि क्रांतीज्योती भवन निर्माण करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे असे यावेळी दादा पवार यांनी सांगितले असल्याची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळके पाटील यांनी दिली जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज